कालबद्ध पदोन्नती देण्याबाबतचे आरोप असलेले अविनाश गांगुर्डे हे महापालिकेत बदली झाल्यानंतर सुद्धा का येतात महापालिकेत का बसतात तेही प्रश्नचिन्ह आहे कालबद्ध पदोन्नती देताना कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करावा अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता अनिल नाटेकर यांनी महापालिका आयुक्त तथा प्रशासक ज्ञानेश्वर ढेरे यांना सोमवारी म्हणजेच चोवीस फेब्रुवारीला स्मरणपत्राद्वारे केली आहे महापालिकेच्या आस्थापन विभागातील चोवीस वर्षापासून कालबद्ध पदोन्नतीचा विषय रेंगाळत आहे मध्यंतरी याबाबत वारंवार तक्रारी केल्याने हा विषय ऐरणीवर आला होता परंतु तत्कालीन उपायुक्त अविनाश गांगोडे यांनी स्वीकारलेल्या आडमुठ्या धोरणामुळे व शासकीय अज्ञानामुळे हा विषय रखडला होता यातच त्यांची बदली झाल्याने हा विषय पुन्हा बस्त्यात गेला मध्ये नाटेकर यांनी तीन दिवसीय हो उपोषण पुकारल्याने वर्ग चारच्या बासष्ट कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळाला ला होता मात्र चोवीस वर्षापासून हा विषय प्रलंबित आहे तत्कालीन उपायुक्त गांगोडे यांची या प्रकरणी चौकशी करावी तसेच कालबद्ध पदोन्नती देताना कायदेशीर प्रक्रिया राबवा त्या संदर्भात मी अनिल नाटेकर सेवांचा कर्मचारी आणि आर टी आय कार्यकर्ता आहे मी काल प्रशासनाला एक पत्र दिलं आयुक्त साहेबांना की कालबद्ध पदोन्नतीचा जो विषय आहे हा गेल्या तेवीस चोवीस वर्षांनी प्रलंबित आहे सन दोन हजार आठमध्ये रामनाथ सोनेने आयुक्त असताना मी तीन दिवसीय उपोषण केलं त्या तीन दिवसीय उपोषणाचा फायदा असा झाला की माझ्यासह बासष्ट कर्मचाऱ्यांना त्यावेळेस त्याचा लाभ मिळाला पदोन्नतीचा त्यानंतर हे प्रकरण डब्यात बस प्रलंबित बसून आजपर्यंत प्रलंबित प्रलंबितच आहे मध्यंतरी उपायुक्त गांगोळी साहेबांनी हे प्रकरण उच माझ्याच अर्धानुसार व वारंवार तक्रानुसार गांगोळी साहेबांनी हे प्रकरण हाताळलं परंतु त्यानंतर त्यांची बदली होऊन गेली परत हे थंड थंडपासे प्रकरण पडलं आता पदोन्नतीचा विषय असा आहे की काही लोकांना या आठ दहा वर्षामध्ये तीन वेळा पदोन्न दिल्या गेल्या आहेत आणि जे कर्मचारी वंचित गेल्या वीस वर्षापासून त्यांना एकही पदोन्नती लागू केलेली नाही वास्तविक दर बारा वर्षांनी शासनाच्या उपक्रमाप्रमाणे ही पदोन्नती कालबद्दल पदोन्नती द्यायला पाहिजे कर्मचाऱ्यांना परंतु कोणालाही आजपर्यंत ही पहिली मिळाली नाही दुसरी तर अजून मिळालीच नाही त्यामुळे मग मी काल तक्रार केली आहे के का जे लोक पात्र आहेत बा त्यांचा विचार आधी व्हावा आणि ज्या लोकांना तीन तीन पदोन्नती मिळाल्या आहे एका कोणी आरोग्य अधिकाऱ्याला दोन हजार एक एकोणीशे सत्त्याण्णवमध्ये मिळालेली आहे दुसरी त्यांना दोन हजार नऊमध्ये मिळालेली आहे तेरामध्ये मिळाल्या परत त्यांनाच देण्याचा घाट चालू आहे अशा बाबतीत बाकी इतर कर्मचारी अन्याय होतो आहे तर ह्या पदवीचा विषय जो आहे जे पात्र कर्मचारी जे वंचित आहे त्यांना हा पदवीचा लाभ मिळावा काही लोक यांच्यातले मरून गेले आहेत आता ते जिवंत आहेत आणि ते खरखर -खर पात्र, पात्र आहे अशांचा विचार व्हावा बाबतीत मी काल तक्रार दिली आहे तशी एक तक्रार मी मंत्रालयातसुद्धा काल रमाना केली या पोस्टाने माझ्या आरोप प्रशासनावर आहे आणि उपायुक्त गांगुडे जे आहेत त्यांनी त्यामध्ये अनावश्यक तुट्या काढून ते प्रकल प्रकरण त्यांनी हे केलं आहे रफादफा केला आणि आम्हाला असेही समज आहे असेही बोलले जात आहे महापालिका वर्तुळामध्ये की गांगोडे साहेबांनी काही कर्मचाऱ्यांना मागील दाराने हे प्रमोशन देऊन सळा करून काही चिरीमेर करून हे काही लोकांना दिलं आहे पण त्याच्या संदर्भात माहिती अधिकार माहिती मागवली आहे ती माहिती अधिकारा मिळाल्यानंतर समोर येईलच पण त्यांची तर बदली झाली नाही त्यांनी मागच्या डेटवर सह्या करून बदली त्यांची त्यांच्या का कालावधीतच हे प्रकरण चालू होतं नंतर त्याची बदल झाली पण त्यांची बॅग बॅग दिनांकाच्या सह्या करून काही लोकांना दिला तर बोलले जात आहेत याबाबतीत स्पष्ट अजून काही नाही तरी माहिती अधिकार माहिती मागितली आहे आणि आज सुद्धा मला आता जस्ट एक लेटर मिळाला आस्थापनातून की काल बद्धप्रतोन्नतीबाबत आमची प्रक्रिया सुरू आहे बा तर ते झाल्यानंतर तुम्हाला माहिती देण्यात येईल मी अशी माहिती विचारली होती की बद्ध बद्धप्रोन्थीबाजून किती लोकं वंचित आहे वर्ग तीन वर्ग चारचे याबाबत तुम्हाला त्यांची नावानिया यादी द्यावी तर त्यांनी मला असं मोगम उत्तर देऊन ते देणारं टाळलं तरी मी त्याच्यात अपल्यास जाणार आहे बरं आता नेमकी काय मागणी आपली माझी मागणी अशी आहे की जे पात्र कर्माच्या आधी त्यांचा विचार व्हावा जे रिटायर झाले आहेत स्वळांत त्यांना कालबद्दल पदवनी देण्यात यावी ज्यांना एकही मिळाली नाही त्यांनासुद्धा देण्यात यावी आणि ज्यांना दोन दोन तीन तीन मिळाले आहेत त्यांना मुळीच देऊ नये शिवाय काही अधिकाऱ्यांनी जे शासनाचं ते परिपत्रक एक आहे की यांनी आपली मतदा जाई तचं प्र प्रकरण जे आहे किती तुमच्याकडे प्रॉपर आहे याचा दरवर्षी जे विवरणपत्र सादर करायला ते तर काही अधिकाऱ्यांचं केलं नाही आहे ज्यांनी केलं नाही त्यांनाही पदवी देण्यात येऊ नये असं शासन निर्देश प्रश्न उल्लेख आहे शासनाच्या परिपत्रकामध्ये तर त्यांना त्यांचा विचार होऊ नये আমি মই মানে ঐকু কৰি